दरिया किनारी रे बाबा का दरगाह, दरिया किनारी रे पीरों का दरगाह. लोभन जलाना भूल गया बाबा, लोभन जलाना भूल गया, लोभन जलाना भूल गया बाबा, लोभन जलाना भूल गया. लोभन जलाना भूल गया बाबा, लोभन जलाना भूल गया, लोभन जलाना भूल गया बाबा, लोभन जलाना भूल गया. सालाबाद प्रमाणे यंदाच्या वर्षी गुरुवर्ष विकी भाऊ सांग ना गाणं सांग. नादाचं नाथाचं ना पीर बाबा का नाथ बाबा, बाबा भरपूर आहेत, तुम्ही बाबा बाबा म्हणल्यावर मी काय बोलू. गावन मलिक बाबा. हा हा अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हा दर्या किनारी बाबा का दरगा, दर्या किनारी पीरो का दरगा, दर्या किनारी रे बाबा का दरगा, दर्या किनारी न पीरो का दरगा. ए चिराग जलाना भूल गया बाबा, चिराग जलाना भूल गया, चिराग जलाना भूल गया बाबा, चिराग जलाना भूल गया. हाँ ए चिराग जलाना भूल गया बाबा, चिराग जलाना भूल गया, चिराग जलाना भूल गया बाबा, चिराग जलाना भूल गया. दरिया किनारी बाबा का दरगा, दरिया किनारी पीरो का दरगा, दरिया किनारे बाबा का दरगा, दरिया किनारे दरिया किनारी पीरो का दरगा, दरिया किनारी ना बाबा का दरगा, दरिया किनारे बाबा का दरगा, दरिया किनारे. ए, संदल चढ़ाना भूल गया बाबा, संदल चढ़ाना भूल गया, संदल चढ़ाना भूल गया, संदल चढ़ाना भूल गया, संदल चढ़ाना भूल गया, संदल चढ़ाना भूल गया बाबा, संदल चढ़ाना भूल गया, संदल चढ़ाना भूल गया बाबा, संदल चढ़ाना भूल गया. हो. आदेश. आदेश.
जय गुरुदेव
दत्त दत्त.
बोल गोरक्षनाथ महाराज.
जय. आदेश. रुख आदेश. अवधूत चिंतन श्री गुरुदेव चैतन्य श्री जालिंदरनाथ महाराज. तेव्हा तो भो भोळा भक्त एक काय म्हणत आहे?
काय म्हणत आहे?
हा, काली काली महाकाली, काली काली महाकाली, काली काली अमावस की रात में, काली काली अमावस की रात में, काली निकली भैरव साथ में, काली काली अमावस की रात में,
काली काली अमावस की रात में, निकली कल भैरव के साथ में, काली काली अमावस की रात में, निकली कल भैरव के साथ में,
काली काली महाकाली, काली महाकाली, काली काली महाकाली,
काली काली पहले
काली काली अमावस की रात में, काली काली अमावस की रात में.
महा निकली कल भैरव के साथ में, काली काली अमावस की रात में, महा निकली कल भैरव के साथ में, काली काली अमावस की रात में, महा निकली कल भैरव के साथ में.
तेव्हा ते भोळा भक्त काय म्हणतो? माझ्या विकी भाऊ सारखा साधा भोळा भक्त, कृपा दिखला दे तो संत मिलन हो जाता है.
आहा आहा
माझ्या विकीची कृपा आहे आणि विकीवरती माझ्या गुरुची कृपा आहे.
बर.
माझ्या काही की भक्त कृपा दिखला दे तो संत मिलन हो जाता है.
आहा
ऐसे संतों का दर्शन हो जाता है.
शाबाश.
और संत दया दिखला दे तो
आहा
भगवंत मिलन हो.
हो जाता है.
काय महाराज,
बर
भक्त कृपा दिखला दे तो संत मिलन हो जाता है और संत दया दिखला दे तो भगवंत मिलन हो जाता है.
हो जाता है. आहा मिल जाता है.
म्हणून ते भोळा भक्त काय म्हणतोय?
काय म्हणतो?
माझ्या मनात भाव हाय देवाला ठाव, त्या देवाला माहिती पाहिजे बस,
बस.
कोणालाच काही सांगायची गरज नाही. माझ्या मनात भाव हाय देवाला ठाव, कपटी वैर्याला निंदा करू द्या, कपटी वैर्याला निंदा करू द्या, आव जळणाराला जळू द्या, मला नाथाची भक्ती करू द्या, जळणाराला जळू नाथाची भक्ती करू द्या.
हे जळणाराला जळू द्या मला नाथाची भक्ती करू द्या, जळणाराला जळू द्या मला नाथाची भक्ती करू द्या.
क्या बात है, पटापट पटापट. माझे भाचे
आहा,
यांच्या वतीने अखंड शंभर रुपयाची बक्षीस आली.
एकशे एक रुपयाचे बक्षीस.
शंभर रुपयाचा सांगणं आहे.
काय सांगणे? हळू हळू.
संगीतकार वाल्यांना फक्त हे नोटा दाखवा अशा लांबून,
हा, म्हणजे जोर येईल त्यांना.
म्हणजे ते बारीक थोडस वाजवतील.
हा
शब्दाच्या वेळेस थोडस बारीक वाजवायचं आहे. अखंड शंभर रुपयाचं सांगणं, भोलेनाथाचं गाणं सांगितलेलं कृपा होईल.
हा होणार.
सगळ्यांनी पैसे पटापट पटापट देऊन टाका. माझा थोडाच वेळ आहे, मी दोन चारच पेशंट सांभाळतो आणि लगेच निघून जातो, पण रेट बी भारी आहे.
बर,
तेव्हा ती भक्त काय म्हणत आहे, माझ्या मनात भाव देवाला ठाव, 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 कपटी वैऱ्याला निंदा करू द्या, जळणाराला जळू द्या, मला नाथाची भक्ती करू, जळणाराला जळू, नाथाची भक्ती करू द्या.
ठीक आहे. हे जळणाराला जळू द्या, मला नाथाची भक्ती करू द्या. जळणाराला जळू द्या, मला नाथाची भक्ती करू द्या.
सगळे
आहा,
सगळे माझ्या गुरुभावांना, माझ्या माझ्यापेक्षा मोठे असतील
बर.
सर्वांना जय मला, माझ्यापेक्षा लहान असतील सर्वांना आशीर्वाद, मल्हारमय शुभकामना. पण जरा गाण्याच्या शब्दा शब्दाकडे लक्ष द्या. करू द्या मला नाथाच्या भक्तीनं मी राहतो या सुखात,
मी राहतो या सुखात, मी राहतो या सुखात.
नाथाच्या भक्तीनं मी राहतो या सुखात.
भक्तीनं मी जातो या सुखात, नाथाच्या भक्तीनं मी जातो या सुखात.
सुख समाधान तुम्हा दिसतोय या दारात,
सुख समाधान तुम्हा दिसतो या दारात, तुम्हा दिसतो या दारात.
सुख समाधान तुम्हा दिसतोय या दारात.
हे सुख समाधान तुम्हा दिसतो या दारात, तुम्हा दिसतो या दारात.
सेवा करतोय आम्ही, सेवा करतोय आम्ही, पाहताय तुम्ही, करतोय आम्ही, करतोय आम्ही.
पाहता तुम्ही, पाहता तुम्ही.
पळणाराला पळू द्या,
आहा,
पळणाराला आने वाले को welcome, जाने वाले को गर्दी कम.
पळू द्या, गर्दी कम.
है का नाही?
बर
जे आपल्यात आहे, आपल्या थळात आहे,
बर,
आपल्या ह्या मंडपाच्या खाली आहे,
आहा,
ते सगळे आपले आहेत.
बर,
मग जे पळतात त्याच्या मागं कुठं पळायचं आपण?
खरी गोष्ट.
बाकीचे
आहा,
पळणाराला पळू द्या.
अरे जळणाला जळू द्या मला नाथाची भक्ती. आहा, जळणाला जळू द्या मला नाथाची भक्ती करू. जळणाला जळू द्या मला नाथाची भक्ती करू. जळणाला जळू नाथाची भक्ती करू द्या.
तेव्हा
भारी.
नाथाचे गाणे, खंडेरायाचे गाणे, आई काळूबाईचे गाणे, बॉक्स थोडा इकडे फिरव ना असा.
आहा,
मला काय ते तिकडे येऊच आहे ना, लक्ष्मण रेषा मारली अशी त्यानं.
अखंड एकशे एक रुपये घ्या.
आणि मला एका एका ठिकाणी उभं राहून गाणं म्हणता येत नाही.
जिजीताई काळूबाई लाडूबाई एकदा गाणं झालं पाहिजे वाला.
तेव्हा नाथाचे गाणे होतील, खंडेरायाचे गाणे होतील.
आहा,
महाराज खंडोबाचं जागरण गोंधळ विकी भाऊच्या दारात हे सर्वांना माहिती आहे.
बर,
पण आज ज्या जागरण गोंधळाला आपण सगळे उपस्थित आहे
आहा,
आणि ज्याच्यामुळे सर्व आपण आज कपाळाला भांडार लावून महाराज त्या जागरणात आपली उपस्थिती दाखवली, ते म्हणजे भारत देशाचे आपले आराध्य देवस्थान
बर, आहा, बर
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे.
बर,
ही विसरता कामा नाही
आहा,
की महाराजांना आपल्यासाठी काय काय बलिदान केले.
आहा.
छत्रपती शिवाजी महाराजांसाठी एकदा सर्वांनी जयकार करायचा आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. हर हर.
अखंड शंभर रुपयाची बक्षीस आली.
आहा.
महादेवाचं गाणं सांगितलंय, शंकराचं गाणं सांगितलेलं आहे.
वाला.
गेलं दुकान बंद. पाहायला लागलं.
त्यांची पिन काढ.
पाहायला लागलं.